आता थोड्या वेळात मी पूर्ण ब्रह्मांड बघणार आहे.
गॅलेक्सी.
जे शक्तिमानमध्ये दाखवत होते ना ब्रह्मांड ब्रह्मांड, आज ते ब्रह्मांड बघणार आहे मी.
तू काय बघणार तिथं तिथं?
आपणच आपण जिकडं बघेल तिकडं आपणच आपण. खरे कुठे? अरे मधून मधून चला काका सारखं साईडला गाडी गेली अंगावर, गाडी अंगावर चलन पडलं आम्हाला डायरेक्ट.
हा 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 काका बाजूला व्हा.
एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण जाणार पिंपरी चिंचवडमधील सायन्स पार्कमध्ये, कारण इथे लहान मुलं पाहण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत.
काय घेतलं? किती तिकीट आहे? लहान मोठं असं काही नाही.
लहान एकशे वीस आणि आपल्याला एकशे ऐंशी पूर्ण.
सो आज आपण तिथेच जाणार आहोत.
पूर्ण म्हणजे
त्यामुळे आता चला आपण आतमध्ये जाऊयात आणि एक्सप्लोअर करूयात की आतमध्ये काय काय आहे ते.
अरे
पूर्ण म्हणजे अख्खं खालून वरपर्यंत.
पूर्ण म्हणजे अं, त्यात कॉम्बो आहेत रे.
आणि त्याच्यात किती किती फिरायचं काय?
एक एक तारांगण आहे, त्यानंतर एक शो आहे आणि पूर्ण सायन्स पार्क.
अच्छा
नुसतं सायन्स पार्कचं साठ रुपये.
अच्छा, म्हणजे पूर्ण यायचं आहे कुठे फिरा.
आपल्याला इकडे जायचं.
अच्छा, कुठं
कुठं आलोय मी? डायरेक्ट ब्रह्मांडामध्ये आलोय, ब्रह्मांडामध्ये.
काय बघायला आलो?
आता थोड्या वेळात मी पूर्ण ब्रह्मांड बघणार आहे.
गॅलेक्सी.
जे शक्तिमानमध्ये दाखवत होते ना ब्रह्मांड ब्रह्मांड, आज ते ब्रह्मांड बघणार आहे मी.
तू काय बघणार तिथं? तिथं काय बघणार?
देवाची पण नाही धरतो.
हा? ए बिलू, काय बघणार आहे?
हो बसा बसा, जागाच जागा आहे आपल्याला.
सर बसा की सर. अरे सर,
अरे
ए ए असं बघा व्हिडिओ व्हिडिओ.
चेहऱ्यावरती हे पडले का लाईट?
हाय, पाच मिनिटं द्या, आम्ही आता झोपणार आहेत सगळे.
आम्ही आता ब्रह्मांडामध्ये जाणार आहे, ब्रह्मांडमध्ये जाणार आहे, ब्रह्मांड.
ब्रह्मांड मध्ये जाणार डायरेक्ट सगळे. ए सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव. हा हलणार इकडून तिकडे जाणार आपण. हा तिने फोर्स लावला रे. सीट सीट बेल्ट लाव तू आधी, उडून जाशील नाही तर ब्रह्मांडात. सीट बेल्ट नाहीये, ग्रॅव्हिटी नसते इकडे, माहिती ना तुम्हाला तिकडे.
आता आता आम्ही एक शो बघणार आहे तिथे ब्रह्मांडाचा काहीतरी शो आहे, गॅलेक्सी शो बघूयात कसा आहे.
सीट बेल्ट, हा ऑक्सिजन मास्क लाव, ऑक्सिजन मास्क.
सायन्स पार्कमध्ये आलोय.
अरे एवढे सीट कसे झोपतायत पूर्ण डायरेक्ट.
अरे वरची स्क्रीन बघणार म्हणलं कसं तू समोर नाही बघायचं आपल्याला.
मग असं मागचं असं बघायचं का?
असं बघायचं का?
हा
अरे बापरे,
आणि हे हे काय केलं,
अनकम्फर्टेबलच नाहीये का डायरेक्ट? अनकम्फर्टेबलच नाहीये.
हे काय केलंय मध्ये?
तू एक काम कर, तू ना खाली चटई आणली का तुझी चटई?
हो हो.
हैं और हमें अनमोल जानकारी प्राप्त होती है। तो इस पर वैज्ञानिक विशेष ध्यान देते हैं और गंभीर अंतरिक्ष मौसम उठने पर हमें चेतावनी देते हैं।
टोपी.
सगळेच.
पहिलं आपलं लाकडं असं ओढायचो आपण, हे करायचं. चाकाचा शोध आठ हजार अंशात लावला होता. असंच असलं तरी प्रस्तुत काळात आहे असं मानलं जातं. चाकाचा शोध लागला आणि ज्या दिवशी चाकाचा शोध लागला तेव्हापासून आपली क्रांती सुरू झाली. त्या दिवशी चाकाचा शोध लागला.
अरे, ते काय जाळ वगैरे.
नंतर कशाचा शोध लागला? पिंप. वाफेच्या शक्तीचा मानव राष्ट्राला दीडशे वर्ष झालं वाफेच्या शक्तीचा शोध लागला.
वाफेचे इंजिन.
बोर्ड जाईल, बोर्ड जाईल.
ए, वाफेचे इंजिन होय.
वाफेमुळे
हो, वाफेचं इंजिन चालू झालं.
बोर्ड जाईल.
अरे, इकडे बघ, गाडीवर बसता येतं शर्या.
हा रे, हा हो. वाफेचं पहिले इंजिन इंजिन पुढं पळायचं रेल्वे. हा,
हे, पहिली मोटरसायकल.
कसं काय
पहिली मोटरसायकल.
पहिले बघ कशी होती बघ गाडी.
टाटा मोटर्स आहे हे बघ, ओके बारक.
गाडी हो, गाडी चालू असतानाच गेअर चेंज होते ना. हो ओम्या.
हो,
हो.
क्लच आहे का खाली तिकडे?
हा, क्लच शिवाय नाही होत.
हा, क्लच शिवाय ना होतो.
नंतर पुढे मागं होतं, पण क्लच दाबलं, ओके झाला बघ.
हा,
क्लच स्पीड गेला आपण म्हणतो ना. हे त्याचे कितीतरी प्रकार आहेत, त्याच्यामुळे किती वेळा लागती सांग मला.
किती वेळा लागती?
का हे काय म्हणते त्याला, स्पार्क प्लग.
ए बाबा, हे अरे बेकार बेकार. ए, परत इथं आलो का आपण?
इंजिन बघा, इंजिन चालू होतं.
कर चालू. इथं पण आहे.
आज किती प्रकार
हे आरशाचे, लांबचा, पुढचा, मागचा. हा कुठला आहे? हा पण ते याच्यातच दिसतोय, बाकीत नाही कसं दिसत आपण. दिसतंय दिसतंय
मागचं दिसतंय हे. अरे दुसरं बघ ना तुम्ही.
दिसतंय दिसतंय.
रॉंग. आणि विनर आहे,
विनर तरी आहे तिथं.
करेक्ट आन्सर is to. आणि विनर आहे कोण आहे?
बी ए चाळीस पॉईंट, चाळीस पॉईंट, चाळीस पॉईंट, ए चाळीस पॉईंट चाळीस.
बी. बी विनर आहे. शेट, हरलो रे, हरलो ए, हरलो.
ए विनर, ए विनर.
काही येत नाही माझं बघत, टपल्या माझं बघत.
ए गो.
नाही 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 आला, नाही आला. क्लच दाबा.
क्लोज.
आला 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 आला.
हा, डायरेक्ट माग गाडी बंद पण पडती काय?
हा,
हे आमचे ड्रायव्हर.
डॅश झाली की बंद पडतंय. गिअर मध्ये घ्या, सेकंडला घ्या, सेकंडला सेकंड घेऊन पिकअप देऊन नंतर फिफ्थला घ्या.
ड्रायव्हरचा किस्सा असा आहे की काय
नाही पडलेला, नाही पडलेला.
सरांना घेरच सापडत नाही ड्रायव्हर.
नाही पडला.
घेर पडा ना खरोखर.
हा, आता पडला.
आता पडला, आता चालू झाली गाडी.
हा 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 हा
मधून मधून चला काका सारखं साईडला गाडी अंगावर, गाडी अंगावर.
काका बाजूला व्हा.
चलन पडलं आम्हाला डायरेक्ट, चलन पडलं डायरेक्ट. अरे हे काय आमचा ड्रायव्हर काय कळलं नाही, मधीच डायरेक्ट गाडी बंद पाडतोय आमचा ड्रायव्हर.
डायरेक्ट गाडी बंद. चालतंय.
क्लच हळू सोडा एकदम, आणि क्लच न दाबता गिअर कुठलाही पडणार नाही तिथं.
हळू सोड. हा आमचे ड्रायव्हर ते एवढा स्पीड असतो तो.
स्पीड का नाही वाढत आहे?
अरे या चलन पडलं एक तर एक चलन चाललंय आमचं. तिकीट पन्नास रुपये, शंभर रुपयाचं चलन मारलंय यांनी. अजून पण गाडीत माणूस आहे का? आहे नाही. उतरताना बघायला लागते पाचच्या चारचे चार आहेत का?
ते बंधन कसं?
हा ये ये ये. ए जादू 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 जादू, ए जादू जादू. आपणच आपण जिकडं बघेल तिकडं आपणच आपण. खरे कुठे? अरे कुठं खरे तेच कळत नाही, खरे कुठे तेच कळत नाही.
हा
हे आहेत का हे आहेत का हेच कळत नाही. हे हे का हा ओरिजिनल आहे का हा कोण ओरिजिनल तेच कळत नाही.
हे ओरिजिनल.
हे सगळीकडे सेमच दिसतंय, काहीच फरक नाही.
किस्सा असं आहे, असं आहे, हा किस्सा असा आहे. हम्म.
बोल काहीतरी तिथं.
ए इकडून बोलायचं, तिकडून ऐकायचं रे. काय येतंय?
अरे नीट काहीतरी बोल ना, काहीतरी बोल.
तोंडात बोल ना, तोंडात बोल ना, तोंडात बोल ना. त्याचा बाहेर आवाज येतो तिथं. काय येतंय का?
हॅलो.
ए, काय करतो? काय उपयोग आहे? बघ बघ
ते झाडात दोन, तिथून दोन पोरं येतात, तीन पोरं चालत चालत येतात गोम्या लय लांबून बघ.
कुठं मला काय दिसतंय?
अरे तिथून दिसत सुद्धा नाही इथं आलेले. हो तिथे एवढं लांबच दिसते बघ.
हा का?
मग
अरे हे काय एवढे प्राणी बसले तिथं? खरंच तुम्हाला लहान मुलांना काहीतरी गोष्टी दाखवायच्या असतील ना तर नक्कीच या सायन्स पार्कमध्ये या, कारण लहान मुलांसाठी खूप मस्त अशा गोष्टी इथे पाहायला आहेत.
डायनोसरला हात लावू नका, नाही तर जिवंत होईल.
सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.